उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतील विमान दुर्घटनेतील पायलट शांभवी पाठक यांच्या दिल्लीतील निवासस्थानी आमदार रोहित पवार यांनी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. गेल्या 2-3 दिवसात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर असलेले अंगरक्षक Vidip Jadhav, pilot crew member Pinky Mali, त्याचबरोबर शांभवी पाठक या पायलटच्या घरी जाऊन आमदार रोहित पवार यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. त्याचबरोबर या कुटुंबियांची स्थिती जाणून घेऊन पवार कुटुंब तुमच्याबरोबर आहे असा विश्वास देखील यावेळी देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. गेल्या काही दिवसात आमदार रोहित पवार हे अजितदादांसोबत जे जे लोक विमानात होते त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करत आहेत. आज त्यांनी दिल्लीतील शांभवी पाठक यांच्या निवासस्थानी जाऊन शांभवी पाठक यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. आज दुपारी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार ह्या देखील विदीप जाधव, जे अजितदादांचे अंगरक्षक होते, त्यांच्या घरी भेट देणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करणार आहेत. एकूणच पवार कुटुंबानं या दुःखातही आपल्याबरोबर असणाऱ्या इतरांच्या दुःखाचीही जाणीव करून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.